हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचे प्रसंग्स वर्ल्डमध्ये स्वागत आहे. तर सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो आषाढी एकादशीचा असणार आहे. आज थोडी लवकर उठलेली आहे, कारण की आज हेअर वॉश करायचे होते आणि आजची पूजा वगैरे, उपवासाचं काही पदार्थ ते लवकर बनवायचे होते. आज आषाढी एकादशी असली तरी प्रत्युषचं स्कूल आहे आणि अहोंचंसुद्धा ऑफिस आहे, त्याच्यामुळे मला आज लवकर उरकून घ्यायचं आहे. सकाळी उठल्याबरोबर पहिल्यांदा फ्रेश होते आणि गरम पाणी थोडंसं पिऊन घेते. सध्या जरा थंडीचं वातावरण आहे, त्याच्यामुळे घसा वगैरे दुखतो, तर मग मी सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी पिते. आता माझी आंघोळ झालेली आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी. काल रात्री ठरवून ठेवलेलं आहे की काय काय बनवायचं आहे, काय मेनू करायचा आहे, तर आता त्याची मी पटपट तयारी करून घेते. इतर वेळी मी सगळं आवरून मग आंघोळ करते किंवा काही वेळा लवकरही करते. शक्यतो सण वगैरे काय असेल तर पहिली आंघोळ करते आणि मग सगळं आवरते. पण आजच्या दिवशीही तसंच केलेलं आहे. पहिली आंघोळ वगैरे करून घेतली आणि मग आता आवरते आहे. सकाळी उठल्यावरती सवय आहे की पहिला किचन ओटा हा मी पुसून घेते. रात्री साफ केलेला असतो, पण रात्रीच्या वेळी काही किडे वगैरे फिरले तर ते कळून येत नाही, त्यासाठी मग उठल्या उठल्या पहिल्यांदा मी तो पुसून घेते आणि आता तयारी करते ती म्हणजे उपवासाच्या पदार्थांची. तर मग आता इथे कुकरमध्ये बटाटे उकडून घेत आहे. थोडक्यात मी आजचं जे काही माझं रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि आता जे मी रात्रीचे भांडी घासून ठेवलेली होती ती सगळी मांडणीला लावून घेत आहे, जेणेकरून माझा जो किचन काउंटर आहे तो मोकळा होईल आणि स्वयंपाक करायलाही इझी जातं. जरा मोकळं असेल तर मग जरा सुस्तही आणि पटपट सगळ्या गोष्टी होतात. मगाशी बोलल्याप्रमाणे इथे असले, पुण्यात असते तेव्हा मग मी सकाळी लवकर किंवा मग सगळं आवरून झाल्यानंतर आंघोळ करते. पण हेच रुटीन माझं गावाकडे गेले तर पहिली आमची आंघोळ असते आणि मग किचनमध्ये एंट्री, म्हणजे जे काही स्वयंपाक वगैरे करायचं असेल ते नंतर, पण पहिली आंघोळ असते. आषाढी एकादशी म्हटलं की लहानपणीची आठवण होते आजोबांची. आजोबांची म्हणजे पप्पांच्या चुलत्यांची, ज्यांना की मी बापू म्हणत होते, ते आता नाही आहेत. पण आठवणी या ह्याने होते की आषाढी एकादशी म्हटले की पंढरपूरमध्ये सगळे वारकरी जमा होतात आणि विठ्ठलाचं दर्शन झालं की आपापल्या घरी येतात. येताना मात्र माझ्यासाठी काही ना काहीतरी वस्तू ते घेऊन यायचे आणि त्यावेळेस त्या खूप अनमोल भेट असल्यासारखी असायची, कारण की त्यांनी थोडक्यात सांगायचं तर कधी माळ आणली आहे, कधी गळ्यातलं आणलं आहे, कानातलं आणलेलं आहे. पण त्या इतक्या आठवणी आहेत माझ्यासोबत की त्यांचे म्हणजे स्वतःचे नातवंड ही सगळी मुंबईला असायची. माझे चुलते वगैरे मुंबईला होते त्यावेळी. मग ज्या काही वस्तू असतील तर कोणासाठी आणायच्या, तर ते माझ्यासाठी आणायचे. ते खूप जास्त इमोशनल अटॅचमेंट असल्यासारखं, म्हणजे आषाढी एकादशी म्हटली की मला त्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. मी आज देखील त्यांना खूप जास्त मिस करते. ते बरेच वर्ष पायी वारी करत होते. आता त्यांच्यानंतर आमच्या कुटुंबामध्ये अजून तर कोणी वारी करत नाही. ते आमच्या कुटुंबातील एकमेव होते की पायी वारी करत होते. त्यांची वारी असायची म्हणजे आळंदी ते पंढरपूर अशी वारी होती. ज्ञानेश्वरांच्या पालखीसोबत असायचे. अशा आठवणी आहेत त्यांच्या आणि कायम सोबत राहतील. तर इथे मी आता जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते त्याचे टरफलं काढते आहे. शेंगदाणे पाखडून घेत आहे आणि आता तयारी करायची आहे ती म्हणजे चटणीची, उपवासाची चटणी. त्याच्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे त्याची मी तयारी करून घेतलेली आहे. चटणी करण्यासाठी खोबरे, थोडेसे शेंगदाणे, मिरची, जिरे, चवीनुसार मीठ हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे आणि इथे चटणी तयार झालेली आहे. आता हे पीठ जे दिसत आहे ते थालपीठाचं पीठ आहे. तर थालपीठ करण्यासाठी हे पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात उकडलेले बटाटे किसून घेतलेले आहेत, दाण्याचा कूट घेतलेला आहे, मिरची आणि दही, मीठ अशा गोष्टी सगळ्या मिक्स करून हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. शाबूवड्यासाठी भिजवलेले शाबूस तांदूळ, मिरची, जिऱ्याची पेस्ट, दाण्याचं कूट, किसलेले बटाटे असे सगळे स्मॅश करून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ वगैरे हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे लाईट गेलेली होती आणि इथे बटाट्याची भाजी करून घेतलेली आहे. वडे तळण्यासाठी वडे पहिल्यांदा तयार करून घेतले आणि तेल गरम झाले की नाही हे चेक करून घेतलं आणि इथे वडे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान आणि कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहेत. आणि आज यांना ब्रेकफास्टसाठी वडे आणि चटणी असं देत आहे. आज उपवास असल्यामुळे हा ब्रेकफास्ट आहे.
तिकडे छकुमाऊचा फोन चालू आहे आणि आमचा प्रत्युषनी काय घातलेलं आहे आज? धोतर घातलेलं आहे, हो की नाही? आज वारकरी झाला आहे प्रत्युष आमचा आणि ह्यांना आज मी ब्रेकफास्टसाठी हे दिलेलं आहे. सांगा की कसं झालंय प्रत्युष?
एक नंबर झालंय.
<laughs> खरी रिएक्शन आहे का खोटी आहे?
कसं झालं? एक नंबर झालंय.
एक नंबर झालंय.
आणि आता संग्रामरावांचा टिफिन भरून घेते. ह्याच्यात थालपीठ आणि वडे दिलेले आहेत आणि त्यानंतर छोट्याशा टिफिनमध्ये मी चटणी दिलेली आहे. प्रत्युषच्या स्कूलमध्ये आज पालखी सोहळा असल्यामुळे आज माझा छोटा वारकरी तयार झालेला आहे. इथे पाहू शकताय प्रत्युषला तयार केलेला आहे.
अजून पूजा वगैरे सगळं बाकी आहे. प्रत्युष आता स्कूलला चाललेला आहे, आज त्याला सुट्टी नाही आहे आणि आहो पण ऑफिसला चाललेत. छोटा वारकरी आमचा बघितला का? आवडला का तुम्हाला छोटा वारकरी? कसा आहे बघा आमचा छोटा वारकरी. काय म्हणायचं? रामकृष्ण हरी. बोल जोरात.
रामकृष्ण हरी.
अरे वा वा, नमस्कार करा.
प्रत्युष आणि त्याचे पप्पा गेलेले आहेत. त्यानंतर मी सगळे देव स्वच्छ करून घेतलेले आहेत, देवांना आंघोळ घालून घेतलेली आहे आणि आता सगळं घर आवरून घेते आणि मग देवपूजा करून घेते. घरातले आवरताना कसं करून घेते, पहिलं किचन सगळं आवरून घेते आणि मग हॉलकडे वळते. हॉलमध्ये इथे वरती मी दोरी बांधलेली आहे. आता तुम्हाला टॉवेल काढले असतील ते पाहिलं असेल. पावसाळ्यामुळे काय होतं की बाहेर कपडे वाळली जात नाहीत आणि गॅलरीमध्ये पाऊस येतो, त्याच्यामुळे मग अशी दोरी बांधावी लागते, जेणेकरून मग रात्री कपडे वाळत घालता येतात आणि दिवसभरही आपण घालू शकतो. त्याकरता मी दोरी इथे बांधलेली आहे. माझा बेड हा डबलचा असल्यामुळे त्याच्यामध्ये बरंचसं सामान मावलं जातं. माझ्या बेडशीट वगैरे, अंथरूण पांघरूण वगैरे किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या न लागणाऱ्या किंवा आपल्याला नेहमी नाही लागत अशा गोष्टी मी सगळ्या बेडमध्ये ठेवते. त्याच्यामुळे हा बेड मला फार उपयोगी पडतो आणि खरं तर ह्या बेडमुळे माझा हॉल आणि कपाट याच्यामुळे सगळा हॉलच भरलेला आहे. त्या मानाने हॉल तर मोठा आहे, कारण की आजकालच्या आपण रेंट रूम वगैरे बघतो तर फार छोटे असतात. तर आम्ही जेव्हा रूम इथे पाहत होतो तेव्हा पहिलं तर आम्हाला म्हणजे हॉल बघावा लागायचा, कारण की बेड बसत असेल तरच आम्हाला रूम घेता शक्य आहे. तर मग हा बेड इथे मावलेला पण आहे आणि हॉल बऱ्यापैकी मोठा आहे, त्याच्यामुळे सफिशियंट म्हणजे बेड आणि कपाट वगैरे ठेवून अगदी एक 5, 6, 7, 8 लोकं तरी जेवण करू शकतात अशी स्पेस आहे.
आठवड्यातून 2 ते 3 वेळा मी बेडशीट चेंज करत असते. बेडशीट्सचे पेअर्स बऱ्यापैकी आहेत माझ्याकडे आणि जे काय आता मी बेडशीट टाकून घेतलेली आहे, जी जुनी बेडशीट आहे म्हणजे खराब झालेली, तर ती घडी घालून घेते, कारण की लगेच धुणं शक्य नाही आहे. पाऊस बाहेर प्रचंड चालू आहे. मग मी काय करते, ज्या दिवशी थोडंसं वातावरण किंवा पाऊस नसेल त्या दिवशी त्या धुवून घेते. आणि आता इथे मी पूजा करून घेत आहे. पूजा पटपट करून घेत आहे, कारण की आज मला प्रत्युषलाही आणायला जायचं आहे आणि बऱ्यापैकी सगळं आवरूनही झालेलं आहे. तर आजची पूजा थोडी खास आहे. आज आषाढी एकादशी आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 2 पंधरवडे असतात, 2 पक्ष, त्यातला एक असतो कृष्ण आणि एक शुल्क पक्ष असतो. त्यातील 11व्या तिथीला एकादशी बोलतात. एकादशीपैकी कार्तिकी आणि आषाढी या एकादशींना विशेष महत्त्व आहे. आषाढीतील शुद्ध एकादशीला भगवान विष्णू झोपी जातात, त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. झोपी गेलेले विष्णू कार्तिक एकादशीला जागे होतात, त्यामुळे त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं म्हणतात. विठ्ठलाला भगवान विष्णूचाच अवतार मानलेला आहे. अतिशय शांत, सावळे, सुंदर रूप अगदीच मनाला भावते. कमरेवर हात ठेवून 28 युगे हा उभा आहे. आषाढी एकादशी हा पंढरपूरचा जणू मोठा उत्साह, आनंद समजला जातो. अवघी पंढरी भाविकांनी दुमदुमली जाते. खरं तर माझ्या देवाऱ्यात अजूनही विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती नाही आहे, पण मनातून भक्तिभावाने नामस्मरण करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आज मूर्ती नसली तरी मी आज नामस्मरण करणारच आहे. इथे बऱ्यापैकी देवांची पूजा झालेली आहे. देवांसाठी जागाही व्यवस्थित भेटलेली आहे. इथे कट्टा आहे आणि त्याच्यावरती मी हे सगळे देव मांडलेले आहेत. आणि आज फुलं आणायची मी विसरलेली होते, तर ठीक आहे, जी फुलं आहेत त्याच्यातच मी आता ही सगळी पूजा करून घेत आहे. जी मला फुले सापडलेली आहेत सकाळी ती मी आज इथे वाहते आहे आणि भक्तिभावाने पूजा करून घेतलेली आहे. पूजा करून घेतली की मन अगदी प्रसन्न आणि घरातील वातावरण अगदी आनंदी असल्यासारखे वाटते, थोडीशी एनर्जी आल्यासारखी वाटते आणि सगळीकडे पॉझिटिव्ह वाईब्स पसरल्या जातात. आजच्या दिवशीची जी माहिती मला माहीत होती ती मी तुमच्याशी शेअर केलेली आहे.
तर अशा पद्धतीने छान पूजा वगैरे सगळी झालेली आहे.
साखरेच्या नैवेद्यासोबतच मी जे काही आज उपवासाचं बनवलेलं आहे त्याचाही नैवेद्य दाखवून घेतलेला आहे.
चला तर मग तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. रामकृष्ण हरी. I hope आजचं माझा जे काही व्लॉग होता, जे काही माझं रुटीन होतं आषाढी एकादशीच्या दिवशीचं, तर ते तुम्हा सगळ्यांना आवडलं असेल. आणि जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर देखील करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन आहे, घंटीचं बटन आहे, ते प्रेस करा. त्याच्यामध्ये ऑल सिलेक्ट करा, जेणेकरून माझे नेक्स्ट व्हिडिओ, नेक्स्ट व्लॉग जे काही येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.
तर आज एकादशी विशेष आजच्या उपवासाच्या थाळीमध्ये काय काय आहे? शाबू वडे, थालपीठ, बटाट्याची भाजी, वेपर्स, राजगिरा लाडू, खजूर लाडू आणि चटणी.
तुला काय आवडतं त्याच्यातलं?
हे आवडतं, हे आवडतं आणि ना हे आवडतं आणि हे आवडतं आणि हे आवडतं,
सगळंच आवडतं.
सगळं आवडतं, हे सगळं.
दादा, आजचे हे वडे कसे झालेत?
भारी.
छान झालेत. अरे वा. तर मग आता 1 वाजलेला आहे आणि भूक पण लागलेली आहे. पण उपवासाच्या दिवशी ना ॲक्च्युली खरं सांगायला गेलं तर जास्त फार उपवास नाही करत मी आणि आहो पण म्हणजे संग्रामराव पण उपवास नाही जास्त करत. याचा अर्थ असं कारण की आम्हाला म्हणजे खिचडी हा साबुदाणा हा प्रकार पचत नाही जास्त, त्याच्यामुळे, आणि पित्त वगैरे होतं त्याने पण त्याच्यामुळे मग म्हटलं थोडंसं काहीतरी वेगळं, म्हणून मग ते वडे आणि थालपीठ केलेलं आहे. तर ते आता गरम गरम म्हणून थोडंसं खाल्लं जाईल. आता संध्याकाळी बघू काय नाही तर मग संध्याकाळी ज्यूस वगैरे असं काहीतरी हे करावं लागेल, एखादा मिल्कशेक वगैरे त्याच्यावरतीच. चला तर मग आता आम्ही सगळं हे मस्त खाऊन घेतो. तुम्ही काय काय केलेलं आहे तुमच्या उपवासाच्या थाळीमध्ये हे मला नक्की कमेंट करून सांगा. चलो तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.